तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर येणाऱ्या 5 डिसेंबरला तुम्हाला माहिती आहेच, हिंदकेसरी मित्रांनो वडकीचं मैदान आहे. तर ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका, मुंबईचा बेताज बादशाह मित्रांनो, पब्लिकचं बेताड म्हणजे राहुलभाई यांचा काहीच तुम्हाला माहिती आहेच आणि आपल्या सर्वांचा लाडका मथुर पण या मैदानामध्ये सज्ज झालाय. पण नक्की पायरा कोण आहे? तर पायरा मित्रांनो 100% फिक्सच झालं जाम आहे. तर नक्की कोण, कारण की सर्वांना उत्सुकता आहे ती म्हणजेच मित्रांनो पिंटू शेट यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. तुम्हाला माहिती आहेच आपला कॉकटेल कवा उजेडात आला तुम्हाला माहिती आहेच. आपल्या मथुर बरं पायाला तवा कॉकटेल मात्र उजेडात आलता, तुम्हाला माहिती आहेच. पण आता सध्या कॉकटेलचा कुठेतरी संघर्ष चालू आहे जिंकण्यासाठी आणि ती पण संघर्ष मित्रांनो लवकरच संपेल. आणि एका बाईटमध्ये सांगितलेलं तुम्हाला माहिती आहेच आपल्या मित्रांनो एका बाईटमध्ये की मथुर आणि मित्रांनो कॉकटेल ही जोडी लवकरच पाहणार आहे. पण मित्रांनो 100% जवळपास फिक्सच झालाय पायरा येणाऱ्या 5 तारखेला, म्हणजेच मथुर आणि मित्रांनो कॉकटेल उर्फ सुंदर ही एक टॉपची जोडी. आणि मित्रांनो सर्वांना उत्सुकता आहे या जोडीची पळायची, कारण की मित्रांनो जोडीला चांगलं स्पीड लागणार, कारण की कॉकटेल पण टॉपमध्येच पळतोय तुम्हाला माहिती आहेच. आणि मात्र येणाऱ्या 5 तारखेला आपल्याला ही दोन्ही पण नंदी टॉपची नंदी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसणार आहेत, कारण की सर्वांना उत्सुकता असती म्हणजे मथुर येणार म्हणजे की पैरा कोण असेल, तर पैरा मित्रांनो जवळपास पैरा फिक्सच झालाय. हीच आपल्याला येणाऱ्या 5 डिसेंबरला वडकीचं मैदान आहे, तुम्हाला माहिती आहे सिंदकेसरी मैदान आहे. त्याच्यामुळं ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि मित्रांनो कॉकटेल ही एक टॉपची जोडी आपल्याला येणाऱ्या मित्रांनो 5 तारखेला पायथ्यानी दिसणार म्हणजे दिसणारच आहे. कारण की तुम्हाला माहिती आहेच आता सध्या आपला मथुर पण फुल फॉर्ममध्ये पळतो, तुम्हाला माहिती आहेच. जाईन त्या मैदानामध्ये गुलाल पटकावतोय आपला मथुर. आणि आज मात्र तुम्हाला माहिती आहेच, तुम्हाला सांगितलं की पायरा कोण आहे आपल्या मथुरचा. मथुरचा पायरा मित्रांनो ह्योच असणार आहे कॉकटेल, कारण की कॉकटेल पण चांगला पळतोय, फक्त त्याला मित्रांनो नशीब साथ द्याय नाही. आणि नक्कीच येणाऱ्या 5 तारखेला मित्रांनो नशिबाने साथ दिली तर दोन्ही पण नंदी नक्कीच काहीतरी करून दाखवणार. तर मित्रांनो, पैरा जवळपास फिक्सच आहे. तुम्हाला काय वाटते, ही जोडी पळेल का? तर नक्कीच कमेंट करून सांगा. पण माझ्या मताने तर मित्रांनो, मला माहितीच ही जोडी पळेल, पण नक्कीच बघूया, कारण काय काय चेंज पण होऊ शकते पैरे. मित्रांनो, आपला मथुर पण एखाद्या दुसऱ्या पळू शकतो. पण मित्रांनो, जवळपास खूप चर्चा आता सध्या की ही जोडी पळणार आहे. त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. आणि ही मात्र जोडी पळाली तर मात्र ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड आपल्याला बघायला भेटणार म्हणजे भेटणारच नक्कीच. ही मित्रांनो, ह्या दोन्ही पणंदींना येणाऱ्या 5 तारखेच्या मित्रांनो वडकीच्या हिंदकेसरीच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या दोन्ही पणंदींनी येणाऱ्या 5 तारखेला नक्कीच काहीतरी इतिहास करायला पाहिजे आणि नक्कीच करेल, कारण की अखंड महाराष्ट्राचा मित्रांनो लाडका मथुर आणि कॉकटेल ही एवन जोडी आपल्याला पुन्हा एकदा पैत्यानी दिसणार. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद आपल्या मित्रांनो मथुरच्या पाठीमागे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या 5 तारखेला नक्कीच काहीतरी करून दाखवेल आपला मथुर आणि कॉकटेल. खूप खूप शुभेच्छा मित्रांनो 5 तारखेच्या मैदानासाठी आपल्या मथुरला आणि कॉकटेलला. ही दोन्ही पण नंदी नक्कीच काहीतरी करून दाखवणार. तर एवढाच व्हिडिओ होता आजचा मित्रांनो, की दोन्ही पण नंदी आपल्याला 5 तारखेला पैठणी दिसणार आहेत. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.